केपटाऊन इथं सुरू असलेल्या भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारतासमोर विजयासाठी माफक एकोणऐंशी धावांचं आव्हान ठेवलं आहे. दक्षिण आफ्रिकेची दुसऱ्या डावाची आजच्या खेळाची सुरुवात कालच्या तीन गडी बाद बासष्ट धावांपासून झाली. एडन माक्रमच्या एकशे सहा धावांव्यतिरिक्त दक्षिण आफ्रिकेचा एकही फलंदाज मोठी धावसंख्या करू शकला नाही. एकीकडे माक्रम धावां करत असताना त्याला इतर फलंदाजांची साथ लाभली नाही आणि दक्षिण आफ्रिकेचा संघ दुसऱ्या डावात सर्व गडी बाद एकशे शहात्तर धावांपर्यंतच मजल मारू शकला. भारताच्या जसप्रीत बुमराहनं सर्वाधिक सहा गडी बाद केले. भारताच्या दुसऱ्या डावाला सुरुवात झाली असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या दोन बाद सत्तर धावा झाल्या होत्या. दरम्यान प्रथम फलंदाजी करत दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव सर्व गडी बाद पंचावन्न धावांवर आटोपला. भारताच्या मोहम्मद सिराजनं दक्षिण आफ्रिकेचे सर्वाधिक सहा गडी टिपले तर भारतानं पहिल्या डावात सर्व गडी बाद एकशे त्रेपन्न धावा केल्या. विराट कोहलीनं सर्वाधिक सेहेचाळीस धावा केल्या.